आता आपली प्रतिक्रिया मांडू.
कसं बघताय आज? भरभरून प्रेम देत आहेत, आपली काय भावना आहे?
माझी एकच भावना आहे, गावातील युवांना मी प्रत्येक वेळेला न्याय देतो. धर्माचा विषय असेल, रोजगाराचा विषय, मी युवकांची नेहमी पाठीशी उभा असतो. त्याच्यामुळे एवढ्या युवकांची इथे उपस्थिती आहे. धन्यवाद.
आपल्याला शुभेच्छा द्यायला आलेले दिसत आहेत. आपण त्यांच्या भावना जाणून घेऊया. आपण कुठून आला साहेब आणि आपली काय भावना आहे? आज त्यांचं प्रभारीपदी सरपंच म्हणून नियुक्ती झालेली आहे, काय सांगाल?
प्रथमतः जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय भीम, जय भारत. मी धामटण खोणी इथला रहिवासी असून आमचे आदरणीय सरपंच साहेब श्री हनुमानजी ठोंबरे यांची सरपंचाबद्दल निवड झाल्याबद्दल आम्ही त्यांचे अभिनंदन कौतुक करण्यासाठी इथे जमा झालेलो आहे. आणि ही नावाजलेली व्यक्ती अशी आहे की वेळोवेळी गोरगरिबांचे याही आत्तापर्यंत जेवढी याही कामं केलेली आहेत ते सगळ्यांच्या हृदयामध्ये आहेत. आणि आमची तरी ही ठिकाणी इच्छा आहे धामटांची, आमच्या चालीची, की ही व्यक्तिमत्व एवढी पुढे जावी, एवढी पुढे जावी की उद्या आमदार आणि
दादांनी सगळ्यांसाठी खूप काम केलं आहे. ते त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नेहमी कामं केली आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही इथवर आलो आहे आणि त्यांची प्रगती बघता आम्हाला खूप आनंद होत आहे.
गावाची प्रगती?
गावाची पण भरपूर प्रगती आणि अजून पुढे अपेक्षित आहे आम्हाला की आम्ही पुढे असंच जात जाऊ.
आपण शुभेच्छा द्या. आपण शुभेच्छा कोणत्या, काय त्यांना आशीर्वाद किंवा शुभेच्छा एक बहीण म्हणून द्याल?
मैं सिर्फ इतना कहना चाहूँगी कि दादा की जितनी भी बात करें उतना कम है. दादा का नाम से ज़्यादा दादा का काम दिखता है.
पंतप्रधान त्यांची निवड झालेली आहे आणि त्यांचा जो एक कणखर नेतृत्व पुन्हा आमच्या खोणी ग्रामपंचायतीला लाभलेलं आहे. त्यांच्या पाठीशी एकनाथ शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेब यांनी नेहमीच साथ त्यांच्या पाठीशी असते. त्यांच्या आशीर्वादाने पुन्हा या खोणी ग्रामपंचायत शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे आणि कार्यकुशल नेतृत्व आणि कणखर असा प्रभारी सरपंच खोणी ग्रामपंचायतीला लाभलेला आहे. पुन्हा या गावाचा विकास एक म्हणजे दमदाटी याच्याने व्हावा एकदम अशी आमची आहे.
म्हणजे विकासाची गंगा आता अजून जोरात आणि एकदम म्हणजे कुशल नेतृत्व लाभल्यामुळे लोकांना समाधान पण आहे.
आणि विकास, विकास खूप म्हणजे त्यांच्या मागचा जो गेला, त्याच्यामध्ये कार्यकाळ गेला, त्याच्यामध्ये पण खूप गावाचा विकास झाला.
कार्यकाळ.
आमच्या इकडचा जो प्रभाग आहे त्याचा भरपूर मोठ्या पद्धतीने विकास झाला आणि याच्या पुढे पण आता एक विकासाची गंगाच ते ग्रामपंचायतीवर वाहतील त्यांना पुन्हा हनुमानदादा ठोंबरे यांना खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन.
यांची काय, यांची काय? चांगले आहेत. अजून तुम्हाला विकासाची सरपंच साहेबांकडून काय अपेक्षा आहे?
आता गेल्या 10 वर्षापासून जो गावात विकास होता पहिला तसा नव्हता, पण आत्ता एवढा विकास झालेला आहे की आम्हाला कुठली कमतरता नाही. पण याच्या पुढे अजून विकास कसा होईल आणि ते आजचे सरपंच झालेले हनुमान ठोंबरे हे करतील, कारण ते बोलतात चालतात पण करून दाखवतात. मनात काय नसतो, बोलतात चालतात करून दाखवतात ना गावाचा विकास ते करतील असे आम्हाला आशा आहे.
श्रीमान माजी मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा आशीर्वाद त्यांना लाभलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या गावांचा विकास मोठ्या प्रमाणात करण्याचं त्यांचं स्वप्नबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा जर विकास बोलला, श्रीकांत शिंदे खासदार असल्यामुळं त्यांच्या माध्यमातून खासदार निधी असेल, कुठं आमदार निधी असेल, त्या निधीच्या माध्यमातून विकास चाललेला आहे. आणि ग्रामपंचायतमध्ये पण इन्कम आहे, नाही असं नाही आहे. ग्रामपंचायतमध्ये इन्कम आहे. इन्कममुळे गावाचा विकास होतो. इन्कम जर असेल तर तुमचा विकास होईल, नाही तर विकास होणार नाही.
ग्रामस्थ, खोणी ग्रुप ग्रामपंचायतचे स्थानिक नागरिक, पदाधिकारी व शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव जो होत आहे याच्यातून स्पष्ट होतं की त्यांची जी कार्यशैली आहे किंवा त्यांचा जो इथं कार्य करण्याचा, विकास करण्याचा जो त्यांचा धडाका आहे तो खूप मजबूत आहे आणि यापुढे आणखी जोरात होईल अशी अपेक्षा.